आणखी किती वैष्णवींचा बळी घेणार असा प्रश्न उपस्थित होतोय, कारण पुण्यानंतर आता सोलापूरमध्ये 3 महिन्यांच्या गर्भवती महिलेनं गळफास घेऊन आत्महत्या केली आहे. सासरच्या जाचाला कंटाळून तिनं हे टोकाचं पाऊल घेतल्याचं समोर येत आहे. आशा राणी भोसले असं या महिलेचं नाव आहे. तिनं आत्महत्या नव्हे तर सासरच्या लोकांनी तिची हत्या केली असा गंभीर आरोप तिच्या नातेवाईकांनी केलाय. पैसे आणि कारसाठी सासरच्या मंडळींनी मुलींना छळ केल्याचा आरोप आशा राणीच्या वडिलांनी केलाय आणि या प्रकरणामध्ये पतीसह सासू सासऱ्यांना पोलिसांनी आता अटक केली आहे.
मोहोळ पोलीस स्टेशनला हुंडाबळीच्या अनुषंगाने केस दाखल झालेली आहे. तिचे पती, तिचं सासू आणि तिचे सासरे यांच्याकडून तिला वारंवार माहेरवरून पैशाची मागणी केली जात होती आणि त्या अनुषंगाने तिला मारहाण केली जात होती. त्याचबरोबर तिला स्वयंपाक येत नाही किंवा इतर कारणावरून तिला शारीरिक आणि मानसिक छळ तिचा केला जात होता. या कारणावरून तिने हँगिंग करून सुसाईड केलेलं आहे. तर त्या अनुषंगाने आपल्याकडे हुंडाबळीची केस दाखल आहे. या गुन्ह्यातले तीनही आरोपी, तिचे पती, तिचे सासू आणि तिचे सासरे या तिघांना अरेस्ट करण्यात आलेलं आहे.